गायिका arati ankalikar आणि अभिनेते uday tikekar ही जोडी गेली अनेक वर्ष सिनेसृष्टीमध्ये काम करतीये. arati ankalikar यांचं शास्त्रीय संगीत आणि uday tikekar यांच्या विविध भूमिका प्रेक्षकांना भारावून टाकतात. उदय आणि आरती यांची भेट नेमकी कशी झाली तुम्हाला माहिती आहे का? उदयने कॉलेजमध्ये असताना फक्त मला पटवण्यापुरतं तबला वाजवला असं आरती यांनी सकाळला दिलेल्या मुलाखतीमध्ये म्हटलं. या मुलाखतीमध्ये त्यांना तुमची भेट कुठे झाली असा प्रश्न विचारला. त्यावर आरती यांनी कॉलेजच्या जुन्या आठवणींना उजाळा दिलाय. आम्ही दोघं पोदार कॉलेजमध्ये एकत्र शिकायला होतो. मी आधी रुहिया कॉलेजमध्ये होते, ते सोडून मी पोदारमध्ये आले. तिथेच आमची भेट झाली. तेव्हा उदय तबला वाजवायचे. कॉलेजमधल्या प्रत्येक कार्यक्रमात ते असायचे. फोक डान्स, नाटक अशा कार्यक्रमात त्यांचा सहभाग होताच. माझ्याबरोबर इंटर कॉलेज कॉम्पिटिशनमध्ये उदय तबला वाजवायचे. तेव्हा आमच्या कॉलेजमध्ये छान माहोल होता. त्यांनी फक्त मला पटवायला तबला वाजवला असं मला वाटतं. आम्ही दोघे जण फक्त कॉलेजमध्येच भेटायचो. तेव्हा मी किशोरी ताईंकडे गाणं शिकायला जायचे. कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये आम्ही 7 वाजता भेटायचो. 7 ते 8:30चा वेळ मी उदयबरोबर घालवायचे. 8:30 वाजता तिथून निघून 9 वाजता उदय शार्प मला किशोरीताईंच्या घरी सोडायचे. त्यांच्या बुलेटवरनं आम्ही जायचो. माझे सासू सासरे अत्यंत गुणी कलाकार. घरामध्ये शास्त्रीय संगीताचंच वातावरण. युनिव्हर्सने माझ्यासाठी सगळ्याच गोष्टी जुळवून आणल्या होत्या. अशा खास आठवणी त्यांनी सांगितल्या. तर आरती आणि उदय यांची ही love story तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. मराठी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi.